सिन्नर शहर व उपनगर भागात गेल्या 2 दिवसांपूर्वी संध्याकाळच्या सुमारास तासभर पडलेल्या मुसळधार पावसामुळे भोर सिन्नर शहरातील उपनगर भागात गटार तुंबल्याचं चित्र पाहायला मिळालं. पावसामुळे घरांमध्ये गटारीचं पाणी शिरलं. हे पाणी घरात शिरू नये यासाठी नागरिकांना मोठी कसरत करावी लागली. तर काही ठिकाणी घरात शिरलेलं पाणी काढण्यासाठी नागरिकांना मोठी कसरत करावी लागली. सिन्नर शहराच्या गटारींचं साफसफाई न झाल्यानं नागरिकांनी नाराजी व्यक्त करत नगरपालिकेकडून गटार स्वच्छ करण्यात यावी अशी मागणी केली आहे. तासभर पडलेल्या मुसळधार पावसानं आजूबाजूच्या परिसरात पाणीच पाणी झालं. मागच्या काही दिवसात बिघडलेल्या वातावरणाचा फटका हा नेहमीप्रमाणे या भागाला बसणार हे माहीत सुद्धा असून या ठिकाणी कुठलीही उपाययोजना झाल्या नाही हे मात्र विशेष. सिन्नर शहरातल्या गटारींचं साफसफाई न झाल्यानं नागरिकांनी नाराजी व्यक्त केली आहे. गेल्या 2-3 वर्षापासून येथील परिस्थिती जैसे थे असून याकडे कुणीच लक्ष देत नसल्याची तक्रार परिसरातील नागरिकांकडून होत आहे.
आम्ही इथं पाण्याचे सारखे डबक साचताय, लक्ष कोणी देत नाही. स्पीड ब्रेकर नाही इथं, सारखे हे होता.
आम्ही सिन्नरमध्ये शिवाजीनगरमधले रहिवासी असून शिवाजीनगरमध्ये इथं सारखे पाण्याचे डबके साचतात, त्यामुळे मच्छर होतात. लहान मुलांना ट्युशनला जाण्या येण्यास खूप त्रास होतो. गाड्यांमुळं सगळीकडे त्याचे फवारे उडले जातात आणि त्याच्यामुळं रोगराई पसरली जाते. तरी ताबडतोब पालिकेने काहीतरी कृपा करून याची दक्षता घ्यावी.
प्रत्येक वेळेला इथे पावसाळ्यामध्ये कायमचे स्वरूपी पाणी साचतं आणि इथे खड्डा झालेला असल्यामुळे रोगराई आणि मच्छरांचा खूपच प्रादुर्भाव भासतो. तरी नगरपालिका याकडे लक्ष देईल तर बरं होईल, अन्यथा आम्हाला इथून आंदोलन करणे हेच आमचं एक हत्यार राहील. आणि तरी एवढं बोलून मी माझी रजा घेतो.
सर्व शिवाजीनगरमधील सर्व रहिवासी गेल्या 2-2.5 वर्षापासून शिवाजीनगरमधील बोडके घर ते मोगल सरांच्या घरापर्यंत पाण्याचं जे ड्रेनेज आहे ते पाऊस आल्यानंतर पूर्ण रस्त्यावर पाण्याचा तुडुंब भरेल राहतं आणि ते गेल्या 10-12 दिवस तसेच असते ते आणि त्याच्यापासून डासांचा आणि कायम प्रादुर्भाव असतो. इतक्या वेळेस पत्रव्यवहार करून सुद्धा नगरपालिकेतल्या कुठल्याही अधिकाऱ्यांनी याची दखल घेतलेली नाही. तरी हे ड्रेनेजचा कायमस्वरूपी निकाल लावण्यासाठी नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी त्वरित शिवाजीनगर येथे बोरगुडे यांचे किराणा दुकान आणि जाधव सर यांचे घर या कॉर्नरला हा कायमस्वरूपी बंदोबस्त करावा व इथल्या नागरिकांची या संघ या प्रश्नापासून कायमची मुक्तता व्हावी ही नगरपालिकेचे चीफ ऑफिसर आणि सर्व सन्माननीय अधिकाऱ्यांना आमची सर्व शिवाजीनगरवासियांची कळकळीची विनंती आहे.
शिवाजीनगर येथील इच्छामूर्ती गणपती मंदिरासमोर आपला खड्डा झालेला आहे, इथं खड्डा झालेला आहे, पाण्याचा डबका साचला आहे. म्हाताऱ्या कोताऱ्या माणसांना इथं त्रास होऊ राहिला, तरी नगरपालिकेने याची त्वरित दखल घ्यावी. ॲक्सिडेंट होण्याचा संभव असतो. पाण्याचा डबका साचला असल्यामुळे लोकांना त्रास होतो आणि मच्छर डास याचा प्रभाव जास्त असल्यामुळे याचा त्वरित बंदोबस्त करण्यात यावा.
मी जनता शाळेतला विद्यार्थी आहे. मी इथून रोज जातो. मला या पाण्याचा खूप त्रास होतो. मी नगरपालिकेला विनंती करतो की हे पाण्याचं आणि झाडू मारायला येत जा प्लीज, कारण की इथं आमच्या इथं लहान पोरं खेळता आणि गणपती मंदिरापाशी पण खूप पाणी साचेल, तिथं आम्हाला खेळता येत नाही. तर झाडू मारायला आणि पाण्याचं काहीतरी बंदोबस्त याचं काहीतरी हे करा म्हणून मी नगरपालिकेकडे विनंती करतो.